Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुक्ताईनगर शाखेतर्फे पोलीस निरीक्षक यांना निवेदन. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गुरुद्वार कॅम्प पुणे या शहरातून वारकरी संप्रदायाची दिंडी पंढरपूर येथे जात होती. दिंडी जात असताना अभद्र नालायक नजीम शेख अब्दुल्ला या जिहादी महिलेने वारकरी संप्रदायाच्या दिंडीवर व वारकऱ्यावर मटणाचे तुकडे फेकले व हरिनामाच्या गजरमध्ये विघ्न आणले, हिंदू धर्माच्या परंपरेला बाधा आणली व धर्म अपवित्र केला. यामुळे या महिलेला कठोर शिक्षा व्हावी, अशा लोकांच्या हातांचे बोटे कापावे अशी शिक्षा द्यावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुक्ताईनगर शाखा व हिंदू परिषद यांच्यातर्फे मुक्ताईनगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांच्याकडे देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की नजीम शेख अब्दुल्ला या जिहादी महिलेने दिंडीवर मटणाचे तुकडे टाकले, यामुळे हरिनामाच्या गजरामध्ये विघ्न आले म्हणून या महिलेला कठोर शिक्षा करावी. अशा घटना पुन्हा महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सुद्धा घडू नये. या महिलेला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, म्हणजे तिच्या हाताची बोटे कापावी असे या निवेदनात म्हटले आहे. या घटनेचा निषेध महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुक्ताईनगर शाखा व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते यांनी केले. यावेळी मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी सांगितले की हे निवेदन त्वरित महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे कारवाईसाठी रवाना करतो व कठोर कारवाई होईल असे निवेदनार्थी सांगितले. यावेळी निवेदन देते प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मधुकर भोई, मंगेश कोळी, गजानन पाटील, विनोद पाटील, श्री संप्रदायाचे सदस्य श्री सपकाळ, बजरंग दलाचे सुमित पाटील, तुषार पाटील, रवींद्र पाटील हे पदाधिकारी उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.